हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आजच्या पहिल्याच मिनी व्लॉगमध्ये. तर आम्ही गेलो होतो बाणेश्वर देवस्थान मंदिर इथे. तर बघा तुम्ही पुढे आम्ही काय काय मज्जा केली. इथे हे बघा, हे मंदिर असं आहे, एकदम असं भुयार घर टाईपमध्ये आहे. आणि इथे महादेवाची पिंड इतकी छान होती, इतकी सुंदर होती, तुम्हाला पुढे दिसेलच. इतकं मस्त वाटत होतं तिकडे बघून, असं वाटत होतं तिथेच बसून राहावं. हे बघा किती छान आहे एकदम. तर सगळ्यांनी इथे नमस्कार करा आणि म्हणा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तर आता इथे आमचं दर्शन आम्ही करून घेतलं. आम्ही गेलो वरती आहे मंदिर तुकाई देवीचं, तर तिथे आम्ही तिथे दर्शनाला गेलो. तिथे अशा खूप साऱ्या पायऱ्या पायऱ्या आहेत, तिथे आम्ही त्या पायऱ्या चढून आम्हाला हा एकदम छान असा व्ह्यू दिसला. ते दर्शन झाल्यानंतर आम्ही गेलो असे टेकडीवर सरळ चालत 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 आणि इथे जाताना खूप मज्जा आली, खूप मज्जा आली. सहसा इथे काहीच गर्दी नसते, त्याच्यामुळे आपण आपला टाईम खूप मस्त एन्जॉय करू शकतो. आणि इथे मला अभिजित म्हणत होते की आपण इकडे जाऊ जाऊ जाऊ. आणि हे बघा इथे मला एकटेच सोडून हे पुढे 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 चाललेत. आणि हे बघा त्याच्यानंतर थोड्या वेळाने खूप छान असा पाऊस बारीक बारीक स्टार्ट झाला आणि त्यानंतर एक नंबर वातावरण झालं. इतकं छान वाटत होतं, इतकं छान वाटत होतं, खूप छान एन्जॉय केला आम्ही. तुम्हाला पण तुम्ही जर जवळ राहत असाल तर नक्कीच जा. आणि हे आहे बाणेरला का. आणि असेच तुम्हाला व्लॉग्स बघायला आवडतील का हे सुद्धा नक्की सांगा. Thank you so much for watching. Bye bye.